हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखीन एक नवीन ब्लॉगमध्ये. आज तारीख आहे बारा मे आणि आत्ता दुपारचे वाजले दीड. तर आज बिर्याणी करायची, त्याचं कारण असं की माझा भाऊ सोमेश याचा आज बड्डे, तर त्याची पार्टी करायची छोटीशी, त्यासाठी मी बिर्याणी करणार आहे. तर ती पुढं कसं करणार आहे, काय करणार आहे हे मी तुम्हाला सगळं दाखवेलच. एकदम डिटेलमध्ये रेसिपी नाही दाखवू शकत, पण जेवढं जमल तेवढं मी दाखवेल. चला बघूयात मग. त्यासाठी इथे मी तीन किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलंय, त्यानंतर दही घेतलंय आणि कोथिंबीर आणि पुदिना स्वच्छ धुवून कट करून घेतलाय बारीक. आलं लसूण पेस्ट घेतली आणि काही पावडर मसाले घेतलेत, जसं की घरचा काळा मसाला, हळद, चिकन मसाला, किचन किंग मसाला, जिरे पावडर आणि लाल मिरची पावडर, आणि त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठही आपण वापरणार आहे यामध्ये. तर आता ते कसं करायचं काय ते आपण पाहूयात. चला तर मग आधी आपण मॅरिनेशन करून घेऊयात. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मी दही त्यामध्ये टाकते. जर तुम्हाला मेजरमेंट पाहिजे असेल तर तशी कमेंट करा मला, मी मेजरमेंट पण देईल तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. त्यानंतर यातली अर्धी आलं लसूण पेस्ट टाकायची आपल्याला, आणि अर्धी आपण ज्यावेळेस चिकन शिजवणार आहे त्यावेळेस टाकायची. त्यानंतर कट केलेला पुदिना आणि कोथिंबीर टाकायची, आणि आपण जे काही पावडर मसाले घेतले होते ते सगळे मसाले यामध्ये टाकून घेऊयात आपण. ही बिर्याणी ती तीन किलोची, यामध्ये जवळजवळ एक बावीस ते तेवीस जण पोट भरून जेवलेत. तर तुम्हाला अंदाज आलाच असेल म्हणजे तीन किलोत किती लोक जेवतात ते. त्यानंतर आपण चवीप्रमाणे यामध्ये मीठ टाकून घेऊयात आता. आणि आता आपण हे सगळं चिकन व्यवस्थित लावून मॅरिनेशनला ठेवून देऊ. आणि इथे तांदूळ शिजवायसाठी मी पाणी उकळत ठेवलं होतं, त्यामध्ये तेल, मीठ, पुदिना आणि कोथिंबीर बारीक कट केलेली आणि अख्खा खडा मसाला टाकलाय. ते झाल्यानंतर आता मी कांदा तळलेला जे तेल होतं तर ते तेलामध्ये मी जिरे आणि खडा मसाला टाकते. त्यामध्ये दालचिनी, मोठी विलायची, तेजपत्ता, लवंग, काळी मिरी हे सगळं टाकते. आणि हे बासमतीचं पान आहे, हे स्पेशली भाताचे जे प्रकार असतात त्यामध्ये टाकलं जातं, कारण ह्याचा सुगंध खूप छान येतो, टेस्ट पण छान लागते. आता मी आणखीन कट केलेली कोथिंबीर आणि पुदिना टाकलाय फोडणीमध्येच. आता ते आपण सगळं व्यवस्थित थोडंसं परतून घेऊयात. आणि राहिलेली जी आलं लसूण पेस्ट होती ती मी चिकनमध्ये टाकते, इथे फोडणीमध्ये टाकते, ज्यात आपण चिकन शिजवणार आहे त्यात. खूप घाई गडबडीत बिर्याणी बनवली.
यामध्ये आता आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांद्याची आणि टोमॅटोची मी पेस्ट करून घेतली आहे. तर आपण पहिल्यांदा त्यात आता कांदा टाकूयात आणि कांदा छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे मी भातासाठी पाणी ठेवलं होतं उकळायला. कांदा परतल्यानंतर मग त्यामध्ये आपण टोमॅटो पेस्ट टाकूयात. खरं तर कांदा आणि टोमॅटो हे परतायला शिजेपर्यंत खूप वेळ लागतो, जवळजवळ मला एक अर्धा तास तरी लागला आणि जर जास्त क्वांटिटी असेल तर आणखीनच वेळ लागतो. ते भात पण टाकला होता मी, तर आपला भात शिजलाय. तर मी टोमॅटो पेस्ट टाकते. त्यानंतर टोमॅटो पण टाकलेत, ते परततायत. तर मी चिकन मॅरिनेशन करताना चिकन मसाला टाकायचा ॲक्च्युली विसरले होते, त्यामुळे आता मी चिकन मसाला टाकलाय आणि छान मसाला परतला गेलेला आहे आता. त्यामध्ये मी चिकन टाकते शिजायला. चिकन शिजलं की आपण लेअरिंग करू. आणि इथे चिकन पण आपलं शिजलंय. इथे कोशिंबीर केली होती आदित्यने. चिकनला तर्री पण खूप छान आली होती. आता आपण लेअरिंग करून घेऊयात. इथे आता मी शिजवलेला भात, तळलेला कांदा आहे हा, आणि पुदिना, कोथिंबीर आणि फूड कलर घेतलेत ग्रीन आणि येलो. तर दोन पातेल्यांमध्ये मला बिर्याणी करायची होती, कारण एका पातेल्यात एवढी बसत नव्हती. सगळ्यात खाली मी आधी भाताचा लेअर देते. तेवढं मोठं पातेलं माझ्याजवळ नव्हतं, त्यामुळे मला ती दोन पातेल्यांमध्ये करावी लागली, कारण बिर्याणी पण खूप जास्त होती. सगळ्यात खाली आता मी भात घातलेला आहे, भाताचा एक पूर्ण लेअर. त्यानंतर आता यावरती आपल्याला घालायचं आहे चिकन, थोडीशी पुदिना आणि कोथिंबीर घालते मी आधी. त्यानंतर चिकन चिकन आणि त्याची थोडीशी ग्रेव्ही. ग्रेव्ही मी खूप जास्त नाही ठेवली, कारण खूप गिचका होतो मग भाताचा आणि खाताना मग ती बर बिर्याणीची जी मजा असते ती मजा येत नाही. आता आपण चिकन घातल्यानंतर भाताचा लेअर टाकलाय, त्यावरती परत कोथिंबीर आणि पुदिना बारीक कट केलेला तो टाकून घेऊयात. त्यानंतर आपण तळलेला कांदा म्हणजे जो बिरिस्ता आहे तो टाकून घेऊयात. आणि खरं तर बिर्याणीमध्ये ह्या बिरिस्ताची चव आहे ना खूप अप्रतिम लागते आणि हा नुसता तळलेला खा कांदा खायला सुद्धा खूप छान लागतो. आता मी परत एक चिकनचा लेअर देते त्याच्यावरती. ते झाल्यानंतर परत भाताचा लेअर. सेम प्रोसिजर आहे, जसे आपण खालचे थर लावतो तसेच वरचे थर लावायचे. आता यावरती परत कट केलेला पुदिना आणि कोथिंबीर टाकली मी.
आणि हा फूड कलर आहे, येल्लो फूड कलर. हा कलर आहे ना बिर्याणीमध्ये खूप छान असा उतरला होता, पूर्ण खालीपर्यंत कलर उतरला होता, त्यामुळे बिर्याणी एकदम टेम्पटिंग दिसत होती आणि टेस्ट पण तशीच खूप छान झाली होती. परत एकदा मी बिरिस्ता टाकते वरतून. जर तुमची जर पूर्ण बिर्याणी पाहायची इच्छा असेल तर मला तशी कमेंट करा, मी प्रमाणासहित पूर्ण व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न करते. इथे आता मी स्मोक देण्यासाठी कोळसा पण पेटवला होता, तर त्याच्यावरती आपण तूप टाकून देऊयात. आणि ते चिकन सुक्का आणि चिकन रस्सा पण तयार होता. याच्यावरती कोळश्यावरती तूप टाकलेलं आहे गरम, मस्त त्याचा पण स्मोक बसला होता. आणि ती चव पण एकदम स्मोकी अशी येत होती बिर्याणीमध्ये खाताना, प्रत्येक बाईटमध्ये ते जाणवत होतं. आणि जसं की मी म्हणले एका बा पातेल्यामध्ये ती पुरणार नव्हती, त्यामुळे हे दोन पातेल्यात केले, तर हे दुसरं पातेलं आहे. आता बिर्याणी तर झाली होती, पण जे भावाचे मित्र जेवायला येणार होते तर ते आपल्या नवीन घरी येणार होते जेवायला, तर त्याला सगळी पॅकिंग करून दिली. त्यांच्यात दोघं जण व्हेज खाणारे होते, तर त्यांच्यासाठी व्हेज पुलाव केलता, प्लेट्स वगैरे सगळं दिलं होतं, बिर्याणीचं पातेलं. त्यानंतर आता मी आणि पप्पा केक घ्यायला आलो होतो, तर केक घेतलाय मी इथं आता. आणि आता आम्ही घरी चाललोय. आणि आमच्या घराजवळच एक मंदिर आहे, शेजारी शेजारी दोन मंदिर आहेत, म्हणजे एक दुर्गा मातेचं मंदिर आहे आणि एक गणपतीचं मंदिर आहे. तर त्याचा पण मी छोटासा क्लिप घेतलाय. इथे मी केक घेतलाय, केक शॉपमधला व्हिडिओ आहे. तर इथे आता ओवाळण्यासाठी ताट घेतलं होतं, ताट तयार करून घेतले. आणि हा आहे बर्थडे केक, चॉकलेट केक होता आणि केक पण खूप मस्त होता. म्हणजे मी जास्त केक खात नाही, मला आवडत नाही गोड, पण हा केक मला खूप आवडला, टेस्ट एकदम मस्त होती ह्या केकची. तिथे सेलिब्रेशन चालू आहे, मम्मी ओवळतीये त्याला. आणि jiza पण बसली होती देवांशच्या मांडीवरती, तिचं पण औक्षण केलं. औक्षण झाल्यानंतर आता केक कट केला होता, तर केक देवांशने आणि सोमेशने दोघांनी कट केला. आणि आदितीने पण औक्षण केलं होतं. तिचं असं म्हणणं होतं की मला व्हिडिओमध्ये घेऊ नको, मी काय आवरलं नाहीये, पण तरी मी तिचा छोटासा व्हिडिओ घेतला. आणि त्यानंतर jizaची स्माईल बघू शकता, इथं मी स्लो मोशनमध्ये छोटासा व्हिडिओ शूट केलता. खूप छान हसत होती ती, तिला पण छान वाटत होतं वेगळं काहीतरी. अचानक असा घाई गडबडीत आजचा ब्लॉग घेतला होता. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. भेटूयात पुढच्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये.